मंडळी, आजचा भाग म्हणजे अक्षरशः धडकी भरवणारा. मैनाने पूर्णाजींना गुंगीचं औषध देऊन घरात चोरी केली आणि त्यातच अर्जुन सायली यांनी दोघांनाही रंगेहात पकडलं. घरातला थरार, पळापळ, उघडकीला आलेले सत्य, सगळंच भुंगळं झालंय. चला तर आजचा पूर्ण रिव्ह्यू एकदम मस्त फ्लोमध्ये सांगते. एपिसोडची सुरुवात होते, पूर्णाजी बाहेर येतात आणि तिथे मैना चांगलीच गोडगोड बोलायचा दिखावा करते. सदाशिवही तिथे बसलेला असतो. मैना मुद्दाम त्यांच्याभोवती फिरते. काफी करू का, गोड आवडतं ना पूर्णाई, असा आग्रह करतच राहते. पूर्णाजींना काही कळत नाही आणि मैना केलेली कॉफी पितात, पण त्या कॉफीमध्ये गुंगीचं औषध मिसळलेलं असतं. थोड्या वेळात पूर्णाजींना चक्कर येते. मैना त्यांना खोलीत सोडायला जाते आणि खात्री करून घेते की त्या बहुतेक बेशुद्ध झाल्या आहेत. आता इथे सुरू होतो चोरीचा थरार. मैना आणि सदाशिव काळे कपडे घालून कपाट, लॉकर सगळं उचकापाचक करून दागिने, रोख रक्कम सगळं पिशवीत कोंबतात. दोघांचे चेहरे बघण्यासारखे भयंकर लोभ. तेवढ्यात बाहेर अर्जुन, सायली, कल्पना आणि अस्मिता घरी येतात. त्यांचा आवाज ऐकून हे दोघे घाबरतात आणि पळायला लागतात.
सायलीला कोणीतरी सरकन जाताना दिसतं आणि ती ओरडते, अरे चोर, चोर!
सगळे धावत बाहेर येतात. अर्जुन आणि अश्विन त्यांच्या मागे धावतात. झटापटीत सायली मैनाचा हात पकडते, बांगड्या बघते आणि ओळखते, ही तर मैना आहे. सायली तिच्या चेहऱ्यावरचा काळा कपडा काढते आणि सगळे आश्चर्यचकित. क्षणातच सदाशिवलाही पकडलं जातं. गाठोड्यातून दागिने काढले की सगळेजण थक्क. घरातलं प्रत्येक दागिना सगळं यातच. कल्पनाताईंचा आवाज थरथरतो, कसली कमी पडली होती तुम्हाला? घरात एवढं प्रेम केलं आणि तुम्ही चोरी? सायली पूर्ण प्यायला उकळलेली. ती स्पष्ट सांगते, तुम्ही त्या नात्याच्या लायकीचेच नाही, तुमचं नातं फक्त पैशाशी. प्रियासुद्धा हादरते, कारण हे तिचे खरे आई वडील आहेत. आणि मग सायली एक मोठा बॉम्ब टाकते, हे माझे जन्मदाते आई वडील नाहीत.
सगळे थक्क.
सायली सांगते की DNA रिपोर्टनंतर तिला कळलं आणि मधुभाऊंनी डोळ्यांच्या इशाऱ्यांनी सत्य सांगितलं होतं. मैना रडत म्हणते, पोरी असं नको बोलू ग, आमच्याशी नातं नको तोडू. पण सायली ठाम, नातं असायला तर हवं ना तोडायला, तुम्ही माझे आई वडीलच नाही. अर्जुनही मान्य करतो की त्याच्याकडून मोठी चूक झाली, पण आता दोघांनाही घराबाहेर काढणं हेच योग्य. आणि मग सायली सुभेदार स्टाईलमध्ये मैनाचा हात धरते आणि दोघांना घराबाहेर लोटते, यापुढे माझ्या घराकडे पाहायलाही नको, नाहीतर परिणाम भोगावे लागतील. यानंतर एक शांतता आणि अचानक सगळ्यांना आठवतं, पूर्णाजी बाहेर का आल्या नाहीत? सगळे घाबरून त्यांच्या खोलीत धावतात. पूर्णाजी अजूनही उठत नाहीत आणि एपिसोड इथेच शेवटी क्लिफ हँगरवर संपतो. उद्याच्या प्रोमोमध्ये दिसतं, सायलीला कळतं की महिन सदाशिव जे म्हणत होते ते खोटं होतं. ते 2 दिवस बहिणीकडे नसून लॉकअपमध्ये होते. मंडळी, आजचा रिव्ह्यू कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.